Halad Rusli Kunku Hasala पुढील भागामध्ये आपण पाहणार दुष्यंत कृष्णाला विचारतो की आज काय बेत आहे. कृष्णा दुष्यंतला म्हणते आज म्हणते की शेतात जाऊन या. दुष्यंत म्हणतो चल मी पण शेतात येतो आणि शेताहून घरी येत असताना आपण एका हॉटेलमध्ये जाऊ आणि जेवण करून येऊ. या दोघांचे बोलणे मैनावती ऐकते आणि मैनावती बाळजाबाईकडे जाते आणि म्हणते की दुष्यंत आणि ती कृष्णी आज संध्याकाळी जेवायला हॉटेलमध्ये जाणार आहे. बाळजाबाई चिडते आणि म्हणते की मी असे होऊ देणार नाही. इकडे आपण पाहतो दुष्यंत बाळजाबाईला घेऊन जात असतो. तेवढ्यात म्हणजेच पूजाचा फोन दुष्यंतच्या फोनवर येतो. बाळजाबाई पाहते आणि ती दुष्यंतला म्हणते की मला ताण लागली आहे. दुष्यंत गाडीत होतो आणि म्हणतो की नारळ पाणी चलेल का, असे म्हणून तो नारळ पाणी आणायला जातो. बाळजाबाई दुष्यंतचा फोन उचलते आणि म्हणते की मी दुष्यंतची आई बोलत आहे, मला तुला भेटायचे आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत बाळजाबाई गायत्रीला भेटल्यानंतर या दोघी मिळून नक्की काय प्लॅन करतील हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.